नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संवाद दौऱ्यास सुरुवात झाली आहे. अंतरवाली सराटी येथून निघाल्यानंतर जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील वानगाव या ठिकाणी दाखल झाले. यावेळी मराठा समाज बांधवांना जरांगे यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिला आहे. फडणवीस पोलिसांचे कान फुकत आहेत. माझ्या विरोधात SIT चौकशी लावली आहे, पण मी इंचभरही मागे हटणार नाही. मी चौकशीसाठी तयार आहे. फडणवीसांनी मला आत टाकून दाखवावेच, त्यानंतर भावनिक लाट काय असते हे त्यांना दिसेल. तुमचा सगळा सुपडा साफ होईल, असे आवाहनच मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांना दिले आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात मराठा समाजाने उमेदवारी अर्ज भरावेत, असाही प्रश्न माध्यमांनी जरांगे यांना विचारला. तेव्हा जरांगे म्हणाले की मराठे काहीही करू शकतात. सरकारने तर आमचे बॅनर आणि फलक काढण्याच्या सूचना दिल्या आहेत, पण निवडणुकीत तुम्हालाही आमच्या गावात बॅनर लावायचे आहेत, आमच्या घरावर पत्रक चिटकवायचे आहेत, तेव्हा आम्ही सहन करणार नाही, असे म्हणत पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना लक्ष्य केलं आहे. एवढंच नाही तर मनोज जरांगे पुढे म्हणाले, माननीय न्यायालयाने आम्हाला शांततेत रास्ता रोको करण्याचे निर्देश दिले होते, तरी आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. आम्ही काही करणार नव्हतो. माझ्या उपोषणाचा 15वा दिवस असताना 22 फेब्रुवारी रोजी न्यायालयाने 13 मार्चला पुढील तारीख दिली होती, पण एका रात्रीत गृहमंत्र्यांनी तारीख बदलून 23 फेब्रुवारी करून घेतली. त्यानंतर एका गुप्त बैठकीत ठराव झाला, मनोज जरांगेला 10% आरक्षण स्वीकारायला लावा, नाहीतर त्याला गुंतवा, असा ठराव झाल्याचे कळल्यामुळे त्या दिवशी आमच्याकडून आक्रमक प्रतिक्रिया दिली गेली. एवढंच नाही तर माझी मान जरी कापून गेली तरी मी एक इंचभर मागे हटणार नाही. पण त्यानंतर भावनिक लाट काय असते हे देवेंद्र फडणवीस यांना दाखवून देऊ, त्यांचा सगळा सुपडा साफ होईल. या आंदोलनामागे शरद पवार यांचा हात आहे असा आरोप भाजपाकडून केला जातो, पण खुद्द गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका वृत्तवाहिनीच्या कार्यक्रमात खुलासा केला की शरद पवार यांचा अंतरवाली सराटीमध्ये अपमान झाला. त्यांना उभ्या आयुष्यात कुणी एवढं बोललं नसेल तेवढं बोललं गेलं. तुम्हीच एका तोंडाने बोलता त्यांचा अपमान झाला आणि दुसऱ्या तोंडाने तेच मागे असल्याचे सांगता, पण आमच्या मागे कुणीही नाही, असं देखील जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.